अंकांच्या जोड्या म्हणजे काय? अंकांच्या जोड्या म्हणजे जेव्हा आपल्याला आकडेमोड न करता किंवा बोटांवर न मोजता दोन कुठल्याही संख्यांची किंवा दोन कुठल्याही अंकांची बेरीज किंवा वजाबाकी पटकन करता येत असेल तर आपल्याला त्या अंकांची जोडी येते असं म्हणता येईल. आता समजा आपल्याला 10 पर्यंतच्या अंकांच्या जोड्या बघायच्या असतील तर आपण आधी इथे हे समोर जे चित्र दिलेलं आहे ते बघूया. असं समजा की हे छोटे छोटे 10 चौकोन आहेत आणि एकासमोर एक ठेवून त्यांचा हा असा आयत केला आहे. प्रत्येक ओळीमध्ये दोन दोन चौकोन ठेवलेले आहेत. तुम्ही पुठ्ठ्याचे असे कापून चौकोन करू शकता आणि असा खेळ खेळू शकता. तर असा हा आयत केलेला आहे 10 चौकोनांचा. आता इथे मी असं केलं आहे की आपल्याला असा आयत तयार करायचा असेल तर कशा जोड्या लावणार? वरती काही चित्र आहेत आणि खाली काही चित्र आहेत. तर वरच्या कुठल्या चित्राची खालच्या कुठल्या चित्राशी जोडी जुळवली तर असा आयत तयार होईल, जो जांभळा आयत दिसतो आहे मोठा तसा उजवीकडे दिसतोय तसा. तर आपण पहिला बघूया. तर 5 आहेत, पहिल्या चित्रामध्ये 5 आहेत वरती, म्हणजे खाली पण 5 लागतील, म्हणजे 5 आणि 5 मिळून 10 तुकड्यांचा तो आयत तयार होईल. दुसरा आहे 2, मग त्याची जोडी कशाशी होईल तर 8 तुकड्यांची होईल, म्हणजे 2 आणि 8 मिळून असा आयत तयार होईल. नंतरचा आहे 1, म्हणजे 1ची जोडी जुळेल 9शी आणि त्या दोन्हीचा मिळून आयत तयार होईल. नंतरचा जो आहे तो 6 तुकड्यांचा आयत आहे, म्हणजे त्याला 4 चौकोन लागतील आणि म्हणजेच या दोन्हीची जोडी जुळेल. आणि शेवटचा जो आहे तो आहे 7 चौकोनांचा आकार, म्हणजे त्याला 3 लागतील आणि ह्या दोन्हीची जोडी जुळेल. म्हणजेच या सगळ्या जोड्या जर मी जुळवल्या आणि एकमेकाजवळ जर हे आकार नेले तर ते असे दिसतील, बरोबर आहे. आणि या सगळ्यांचा आपल्याला हवा तसा जांभळा आकार झाला. आता हे सगळं आपल्याला पटपट करायला जमलं का वेळ लागला? जर हे पटकन जमत असेल म्हणजे 7 आणि 3 म्हणजे 10, 4 आणि 6 म्हणजे 10, असं आपल्याला जर पटकन जमत असेल तर याचा अर्थ आपल्याला अंकांच्या जोड्या येतात. त्या ज्या जोड्या आहेत 10 पर्यंतच्या सर्व अंकांच्या जोड्या मी इथे लिहिलेल्या आहेत. तर या सगळ्या जोड्या आपल्याला पटकन आल्या पाहिजेत. आपल्याला बोटांवरती आकडे न मोजता किंवा आपल्याला कुठलीही आकडेमोड न करता या जोड्या आल्या पाहिजेत. तशा जर येत नसतील तर तुम्ही पुठ्ठ्याचे असे तुकडे करा आणि असा खेळ खेळा, म्हणजे बऱ्याच वेळेला असं करून करून आपल्याला सरावाने पटकन ते सांगता येऊ शकेल. आता पहिल्यांदा आपण ज्या पाहिल्या त्या 10 बेरीज येणाऱ्या जोड्या पाहिल्या, 6 आणि 4, 8 आणि 2, 9 आणि 1 आणि अशा सगळ्या.
आता इतर काही जोड्या पण आपल्याला लागणार आहेत, जशा की 5 आणि 2 7 न मोजता करायला यायला पाहिजे. कसं कळलं 5 आणि 2 7? 5 आणि 1 6 असतो, म्हणजे 5 आणि 2 7 असणार. पण आता इथे मनामध्ये मी आकडेमोड केली अशी की 5 आणि 1 6 म्हणजे 5 आणि 2 7. तशी न करता मला जर यायचं असेल तर मला त्याचा खूप सराव लागेल. खूप वेळा केल्यावर मला 5 आणि 2 म्हणलं की माझ्या मनात आपोआप 7 येतील. तसंच 6 आणि 7 13. 6 आणि 7 13 कसं कळलं? 6 दुने 12 आहे, म्हणजे 6 आणि 7 13 असणार, एक जास्त आहे. 8 आणि 9 तसंच आहे, 8 दुने 16 आहेत, म्हणजे 8 आणि 9 एक जास्त म्हणजे 17 असणार. पण आता पुन्हा एकदा मी मनामध्ये इथे आकडेमोड केली की 8 दुने 16 अधिक 1 असं न करता जेव्हा मला पटकन उत्तर येतं, 8 आणि 9 म्हणल्या म्हणल्या माझ्या मनात जर 17 आले, याचा अर्थ मला अंकांच्या जोड्या यायला लागल्या आहेत. जे छोटे अंक आहेत किंवा ज्या एक अंकी संख्या आहेत त्यांच्या जोड्या मला अशा पटपट आल्या तर मला तोंडी गणित पटापट करता येणार आहेत. आता हे झालं छोट्या संख्यांबद्दल. जर मोठ्या संख्यांची बेरीज वजाबाकी मला पटापट करायची असेल, तोंडी करायची असेल फार आकडेमोड न करता, तर कशी करायची ते आपण पुढच्या भागात बघणार आहोत. पण त्यासाठी आधी या छोट्या छोट्या अंकांच्या जोड्या आपल्याला सहज आल्या पाहिजेत आणि गंमत म्हणून आल्या पाहिजेत. सराव करा, नक्की येतील.